वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष balasaheb ambedkar अकोला जिल्ह्यामधून लोकसभा निवडणूक लढणार असून उद्या ते उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जाणार आहेत. यावर ऑल इंडिया पँथर सेना अध्यक्ष deepak kedar म्हणाले की, आमचा वंचित बहुजन आघाडीला पूर्ण पाठिंबा राहील. balasaheb ambedkar यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व ताकदनीशी लढणार आहोत. माझी अकोला जिल्ह्यातील सर्व ऑल इंडिया पँथर सेनेच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की, त्यांनी मैदानात उतरून बाळासाहेब आंबेडकरांचा प्रचार करावा असे केदार म्हणाले.
आदरणीय balasaheb ambedkar हे अकोल्यातून निवडणूक लढणार आहेत हे त्यांनी जाहीर केलंय. उद्या फॉर्म सुद्धा भरणार आहेत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या अकोला जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना जाहीर आव्हान आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभा राहा, त्यांच्या प्रचाराची धुरा सांभाळा. ऑल इंडिया पॅन्थर सेना संपूर्ण ताकदीनिशी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना पाठिंबा देत आहे. संविधान वाचवण्यासाठी संविधानवादी, मानवतावादी, आंबेडकरवादी विचारांचे संविधान रक्षक आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना निवडून आणण्यात आपण सर्वस्वी ताकद लावावी असं जाहीर आवाहन करतो. जय भीम.